मोदी सरकारच्या माध्यमातून भीमा नदीवर बांधणार ब्रॉडगेज बंधारे. माजी आमदार प्रशांत परिचारक. पुळूज येथे पांडुरंग परिवाराची विचार विनिमय बैठक. सोलापूर प्रतिनिधी. पंढरपूरसह सोलापूर जिल्ह्यातील पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मोदी सरकार तिसऱ्यांदा सत्तेवर येताच भीमा नदीवर ब्रॉडगेज बंधारे बांधण्यात येणार आहेत, अशी माहिती माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी दिली आहे. सोलापूर लोकसभा निवडणुकीबाबत पांडुरंग परिवाराची 17 गावांची विचारविनिमय बैठक पुळूज येथे पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती राजू गावडे यांच्या निवासस्थानी झाली. यावेळी व्यासपीठावर मोहोळचे आमदार यशवंत माने, माजी आमदार राजन पाटील, भाजप व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रकाश चौरे, माजी सभापती दिलीप घाडगे, माजी चेअरमन दिनकर मोरे, दिलीप चव्हाण, सभापती हरीश गायकवाड, उपसभापती राजू गावडे, मंडल अध्यक्ष भास्कर कसगावडे, प्रशांत देशमुख, पंडित भोसले, संतोष घोडके, सुनील भोसले, मोहन खरात, तानाजी पवार, पंडित रोबडे, महादेव बागल, महादेव लवटे, नागनाथ मोहिते, बाबासाहेब पाटील यावेळी उपस्थित होते. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक म्हणाले, भाजप सरकारने स्वच्छ पिण्याचे पाणी मिळण्यासाठी 3 लाख कोटी रुपयांची योजना मंजूर केली आहे. त्याची कामे आज गावोगावी चालू झाली आहेत. या माध्यमातून 65 कोटी कुटुंबाला शुद्ध पाणी मिळणार आहे. 80 कोटी लोकांना पुढील 5 वर्ष रेशन भाजप सरकार मोफत देणार आहे. 75,000 कोटी रुपये खर्च करून शेतकरी पेन्शन दिली जाते. यामध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार न होता हे पैसे थेट शेतकऱ्याच्या खात्यावर येतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये भ्रष्टाचाराला आळा बसल्याने माजी आमदार प्रशांत परिचारक याप्रसंगी म्हणाले. शेतकऱ्यांना 1000 रुपयांचा युरिया फक्त 250 रुपयांना मिळतो. मोदी सरकारमुळेच हे शक्य झालंय. रस्त्यांची कामे, उज्ज्वला गॅस योजना, प्रधानमंत्री आवास योजना या सरकारने राबवली आहे. 70 वर्षावरील व्यक्तींना मोफत उपचार, 300 युनिट वीज मोफत आदी अनेक योजना आगामी काळात येणार आहेत. याकरता मतदारांनी भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना विजय करावा असं आवाहनही माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी यावेळी केलंय. माजी आमदार राजन पाटील म्हणाले, कृष्णा आणि भीमा नदीचे पाणी दुष्काळी भागासाठी देण्याकरता पंतप्रधान नरेंद्र मोदी आग्रही आहेत. नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून निवडून येणार आहेत. अशावेळी सोलापूरकरांनीही नरेंद्र मोदी यांना समर्थन द्यावं.
मोहोळमधील येणारा सांगलीचा रोड, असे सगळे रस्ते मोदीजीने मागच्या 10 वर्षात केले. हेच केले का?
तर नदीकाठच्या आपण रस्त्याची अवस्था आपल्याला पूर्वी माहीत होती, परंतु मागच्या 5 वर्षांनी तात्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रस्त्याचं जाळं उभा केलं. काही रस्ते त्या ठिकाणी पूर्ण होत आहेत, काहींचे पूर्ण झालेत आणि येत्या काळामध्ये जे राहिलेत ते सुद्धा पूर्ण होतील. आपल्या सगळ्यांना अतिशय विनम्रतेने सांगतो की एक सामान्य परिवारात जन्मलेलो कार्यकर्ता आहे आणि आपल्या सगळ्यांचे नातेवाईक माळशिरस तालुक्यामध्ये आहेत. पुढाऱ्यांना सोडा, सामान्य जनतेला कोणालाही विचारा, मागच्या लोकसभेची उमेदवारी दिली आणि एक सामान्य परिवारात जन्माला आलेलो कार्यकर्ता आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, ही देशाची निवडणूक आहे, मोदीजींची निवडणूक आहे. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समितीची ही निवडणूक नाही आहे, ही देशाची निवडणूक आहे. ज्या मोदीजीने या देशामध्ये त्या ठिकाणी एकेकाळी शेतकऱ्यांचं बजेट, ॲग्रीवरती बजेट काँग्रेसच्या काळामध्ये 2014 पूर्वी 25,000 कोटीचं होतं. 25,000 कोटी रुपये शेतीवर खर्च करायचे. भारत हा कृषी प्रधान देश आहे हे आपण ऐकायचो आणि 25,000 कोटी होते. मोदीजींनी आजचं 2024चं बजेट जर बघितलं तर त्याच्या 5 पट 1,25,000 कोटी रुपयाचं बजेट मोदीजींनी मागच्या 10 वर्षामध्ये या ठिकाणी इथल्या शेतकऱ्यासाठी दिलं. एकेकाळी राजीव गांधी म्हणायचे की मी दिल्लीतून जर 1 रुपया सोडला तर खाली 15 पैसे जातात. आज जर पाहिलं आपण अनेक वर्षाचे प्रश्न जे प्रलंबित होते ते सोडण्याचं काम केलं. आपला 500 वर्षापासून त्या ठिकाणी अतिशय तंबूमध्ये असणारे प्रभू रामाचं मंदिर त्या ठिकाणी भव्य मंदिर रामाचं बांधलं. या देशामध्ये 1.5 लाख किलोमीटरचे रस्ते केले. या ठिकाणी वेगवेगळ्या स्कीम आणल्या, शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना आणल्या. देश स्वतंत्र झाल्यापासून इतका विकास कुठल्याही पंतप्रधानांनी केला नाही इतका विकास मोदीजींनी केला. आणि प्रामुख्यानं पंढरपूर आणि परिसरातील मी नागरिकांना सांगतो, सर्वे करण्याचं काम या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारने सुरू केलं. भविष्यात उजनीचा गाळ निघाला पाहिजे, ही शेतकऱ्यांसाठीचीच योजना आहे ना. याने पाणी आपल्या शेतीला भेटणार आहे, आपल्याच नदीला त्या ठिकाणी पाणी वाढणार आहे. त्या ठिकाणी पाण्याची उजनी धरणाची पाणी साठवण क्षमता आपली वाढणार आहे, त्याच्यात काही TMC पाणी वाढेल. त्यामुळे अशा चांगल्या योजना भाजपा करतं. पुढच्या 50 वर्षाचा विचार करून विकास करणारी पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, या निवडणुकीमध्ये विरोधक काय म्हणतील किंवा काय, आपण स्पष्ट कुठलाही प्रश्न विचारला तर त्याला आपण उत्तर तयार ठेवावं. आमचा उमेदवार मराठा आरक्षणावर बोलला, समोरच्या उमेदवारांनी बोललेला व्हिडिओ दाखवावा. आपण स्पष्ट विचारा की या आतापर्यंत मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे या विषयात समोरचा उमेदवार कधी बोलला याचा विचार करावा. मी काम करणारा कार्यकर्ता आहे. मी 3000 लोकांचे ऑपरेशन केले, त्यातले 50% मी कधी जात पात कधी विचार केला नाही. मी त्यातले 50-60% मराठा समाजातील लोकांचे ऑपरेशन केले. अनेक नावं सांगू शकतो.
आमच्या सुभाष निंबाळकर म्हणून पेशंट होतं, 11 लाख रुपये त्याचा खर्च होता. मी त्या ठिकाणी त्याचा उपचार मोफत करून दिला. एक प्रीती रणवरे नावाचं पेशंट होतं, अशी घेऊन आले होते त्या महिलेला. त्या महिलेला मी 25 लाख रुपयाचं ऑपरेशन केलं. कधी जातपात विचार केला नाही. मी काम करणारा कार्यकर्ता आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, माळशिरस तालुक्याला तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे नंबर आहेत त्यातल्या कुणालाही, माझं मी अतिशय विनम्रतेने सांगतो, कुणालाही आपण फोन लावला तर त्यातले तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे नंबर आहेत, पुढारी सोडून द्या, कुणाला कधीतरी अटॅच असतात किंवा काय, सामान्य जनतेला कोणाला विचारा, तुमच्या मोबाईलमध्ये जर 50 नंबर असले तर मी अतिशय अतिशय आत्मविश्वासाने सांगतो, त्यातले 45 जण म्हणतील आमदार एकदम चांगले आहेत, आमदार देव माणूस आहे, आमदार भेटतात, उमेदवार चांगले आहेत. अनेकांनी फिरायला सुरुवात केली त्या तालुक्यातल्या. आणि मी माळशिरस तालुक्यातला आमदार आहे, त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, मी शेतकरी कुटुंबातला आहे, तुमचे दुःख मला माहिती आहे.
शेतकऱ्याकरता काय केलं एवढी टीका करते. हा युरिया येतो कुठनं? आपल्या देशामध्ये युरिया बनत नाही, आपल्या देशामध्ये पोटॅश बनत नाही, आपल्या देशामध्ये खतच बनत नाही. ही खत आहे ती पेट्रोलियम प्रॉडक्ट आहे. गॅस जिथं तयार होतो तिथनं ती बनणारा प्रॉडक्ट आहे. मग परदेशातनंही सरकार आयात करतं, आपल्या देशामध्ये त्याची गोळी तयार करतं, पॅकिंग करतं. तिथं भाऊचं दुकान आहे, भाऊ कुठे येतो युरिया? बाहेर येतो का? देशात बनत नाही कुठलेही. मागच्या काळात युरिया तुम्ही खरीप हंगाम सुरू झाला, रब्बी हंगाम सुरू झाला की युरिया टंचाई असायची का नाही मोहन? पण असायची. मग काय करायचं तुम्ही? त्या दुकानदारापुढे उभा राहायचं, मग ती म्हणायचं संपला, तुला पोतं ब्लॅक न देतो आणि त्या पोत्याबरोबर पुन्हा एक पिशवी द्यायचा मातीची सप्लिमेंटरी आहे का नाही? मग ती युरिया जायचा कुठं? युरिया सगळा जायचा 2 नंबरला बांगलादेश, श्रीलंका, नाहीतर दारू कारखान्यात. तुम्हाला माहित नसेल तर सांग, मोदींनी काय केलं? युरिया बंद करायचा नाही, युरिया तर पाहिजे जमिनीला, नायट्रोजन पाहिजे. पण त्यांनी साधा सोपा उपाय केला, त्याला निंबोळीची पेंड चोळून द्यायला सुरुवात केली. पशुखाद्य कारखाना मी चालवत होतो बार्शीला, तुम्हाला माहित आहे, सांगा जरा. आम्हाला सुद्धा युरिया लागायचा. आम्ही मग या खाद्य दुकानदाराकडे युरिया घ्यायचो, त्याला नाव असायचं प्रीमिक्स युरिया म्हणून बिल मिळत नव्हतं माने साहेब, प्रीमिक्स म्हणून मिळायचं. आणि 2 नंबर मधून युरिया कारखाने घ्यायचे, कारण सगळ्यात स्वस्त नायट्रोजन युरियामध्येच आहे. दुसरं नायट्रोजन तर त्यात घालायचं म्हणलं तर परवडत नाही. मग शेतकऱ्याला युरिया जायचा.
लोकसबूत मराठी न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.